मी बोलतो ना सूर्यवंशी यांच्या कुटुंबाची आई आणि इतर नातेवाईक अकोल्याला येऊन भेटले होते त्यांच्या असणाऱ्या काही तक्रारी होत्या त्या तक्रारी मी असा मुख्यमंत्र्यांच्या खानावरती त्या ठिकाणी घालण्यासाठी आलेलो आहे कस्टोडियल डेथ असल्यामुळे पोलिसांची कारवाई नाही तर मॅजिस्ट्रेट इन्क्वायरी झाल्याशिवाय पुढची कारवाई होत नाही तर ती एक डिले चाललेली आहे त्याच्याबद्दलचं असणारं लक्ष घालायला सांगितलेलं आहे दुसरं जे आहे ते इनान्स त्यांना असणारा मदत मिळाली पाहिजे होती ती मदत त्यांना असणार काही मिळालेली नाही आणि बरीच जणं जे आहेत त्या कुटुंबाला असणारा त्रास देतात आहेत अशी परिस्थिती आहे आणि त्या सगळ्या गोष्टी असाऱ्या मी कानावरती घालण्यासाठी आलो होतो दोन अजून दोन दोन गोष्टी होत्या नव्या मुंबईमध्ये असाऱ्या एका मुलीवरती असा अतिप्रसंग झाला होता आणि त्यांना आता त्या गावामध्ये गावा राहायचं नाही आहे तर त्यांनी ऑफर अशी दिली की आमचं आमची जी जागा आहे ती आम्ही सरकारला देतो सरकारने आम्हाला नवीन जागा त्या ठिकाणी द्यावी आणि म्हणून म्हटलं की असं जर काही असेल तर त्याचा धोरणात्मक निर्णय महाराष्ट्र शासनाने घ्यावा तर तो मला वाटतं कदाचित मुख्यमंत्री तो धोरणात्मक निर्णय घेऊन असे अतिप्रसन झालेले कुटुंब जे आहेत त्यांचं स्थलांतराचा निर्णय होईल असं मी त्या ठिकाणी मानतो मी ह्या काही प्रश्नांसाठी मुख्यमंत्र्यांचे भेटायला मी होतो मुख्यमंत्र्यांनी नेमकं ने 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 काय आश्वासन हो ने ते मुख्यमंत्र्यांनी त्याच्यामध्ये सूर्यवंशीच्या ह्याच्यामध्ये एन्हान्समेंट करायचं हे त्यांनी कबूल केलं अनाऊन्समेंट ते करतील इन्क्वायरी जी चाललेली आहे ती इन्क्वायरीमध्ये सुद्धा फट्रॅकवरती आणण्याची ती ह्याच्यामध्ये आहे का सध्या ती जसं मी म्हणाल की पोलिसाची आहे ह्याच्यामध्ये नाही म्हणजे दोन इन्क्वायरी चाललेल्या आहेत एक सूर्यवंशी याची असताना जी कस्टोडियल देत आहे ती मॅजिस्ट्रेट इन्क्वायरी त्या ठिकाणी करतो कारण का इव्ह कस्टडी त्यांची मॅजिस्ट्रेटकडे होती म्हणून उरलेल्या ठिकाणच्या ज्या आहेत ज्याला आपल्याला म्हणता येईल की हानामारीच्या ज्या आहेत लाठीचार्जच्या ज्या आहेत त्या इन्क्वायरी आम्ही त्यांना म्हटलं होतं सर लवकरात लवकर करून घ्यावी तर ते त्यांनी असणारा आदेश दिलेत की त्याच्यामध्ये असणार जे दोषी असतील त्यांच्यावरती केसेस दाखल करा पण त्यांनी असं सांगितलेलं आहे ते माझं म्हणणं असेल त्याच्यामध्ये ह्याच्यामधला दोन फरक आहेत मी असं मानतोय की पोलीस इन्क्वायरी हा एक वेगळा भाग आहे पण हा दिस इज अ कस्टोडियल डेथ तेव्हा कस्टोडियल डेथ असल्यामुळे मॅजिस्ट्रेटच्या कस्टडीमध्ये असणारी जी जेव्हा डेथ होते त्यावेळेस त्या, त्या मॅजिस्ट्रेटनीच इन्क्वायरी ती करायची असते आणि त्यांनीच त्याच्यावरती असणारे काय त्याच्यामध्ये पोलीस काहीच करू शकत नाही आहे उद्रेक होता अशा हो मी त्याच्यामधली असणारी आम्ही काही नावं जी आहेत ती शेअर म्हणजे म्हटलं की तो आलो होतो त्याच्यासाठी की काही नावं आम्ही जी शेअर केलेली आहेत पोलीस डिपार्टमेंटची त्यांची लवकरात लवकर चौकशी आपण करून घ्यावी म्हणून त्या ठिकाणी मागच्या वेळेसही आदेश दिले होते त्याच्यामुळे मी असं म्हटलं त्याचा फॉलोअप घेण्यासाठी कोणाला तरी आपण नेमा तर ते फॉलोअप घेण्यासाठी कोणाला तरी नेमतील अशी परिस्थिती आहे होय त्यात ज्युडिशियल कमिटीस गठीत होईल त्याच्यामध्ये ज्याच्यामध्ये असं आहे त्याच्यामध्ये मला असणारं जे आम्ही जी मागणी केली होती ती मागणी ॲटलीस्ट त्याच्यामधली मान्य झालेली आहे त्या ह्याच्यामध्ये <laughs> कस्टोडियल डेथची जी आहे इन्क्वायरी ती ज्युडिशियल मॅजिस्ट्रेटकडे असल्यामुळे ते ज्युडिशियल मॅजिस्ट्रेट पुढे आम्ही असताना त्या ठिकाणी करतो आहे आम्ही फक्त एवढंच म्हटलं आहे की गवर्नमेंटच्या वतीने जे कोणी ॲडव्होकेट नेमलेले आहेत त्यांना आपण असताना कोर्टाला रिक्वेस्ट करायला सांगा की लवकरात लवकर ती कंप्लीट करण्यात यावी सर एक वेगळा विषय होता मराठी भाषेला अभिचार दर्जा देण्यासंदर्भात जो निर्णय झाला त्याचा अध्यादेश आता आज केंद्राने जारी केलेला आहे तुमची पहिली प्रतिक्रिया काय मराठीला आता तरी कुठेतरी मानाचं स्थान घेताना दिसतंय का भाषा आणि मातृभाषा म्हणून एक अभिमान आहे आणि तिचा घरगुती याच्यामध्ये वापर झाला पाहिजे याच्याबद्दल मी म्हणत नाही परंतु ज्यावेळेस मी राष्ट्र म्हणून असताना ज्यावेळेस बघतो त्यावेळेस भाषा ही असणार एक बाउंड बाइंडिंग फोर्स आहे मोठ्या प्रमाणात तेव्हा ती नॅशनल लँग्वेजला रिप्लेसमेंट म्हणून असं कोणी त्याच्यामध्ये बघून ते आपली घरगुती भाषा आहे नॅचरल भाषा आहे असंच तिला फक्त संबोधावं अशी माझी विनंती आहे थँक्यू